हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत शिमला मिरची कशी करायची घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये रेस्टॉरंटसारखी झालेली आहे बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. पहा, मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरच्याचे काप घेतलेले आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि खोबरकीस घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे बघा. मी आता याची छान पेस्ट बनवून घेते. हे पहा, मी छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. मी इथे शिमला मिरची घेतलेली आहे. ही आता आपल्याला छानपैकी चिरून घ्यायची. हे पहा, मी आता ही छान चिरून घेते. वाटलंच तर तुम्ही याचे 4 भाग पण करू शकता, पण मी हे अशी गोल चिरून घेते. बघा, अशा पद्धतीने मी सर्व मिरची चिरून घेतलेले आहेत. आता आपण मसाला करायला सुरुवात करू. मी इथे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आपण पेस्ट घेतली होती ती घातलेली आहे आणि थोडं लाल तिखट घातलेलं आहे, थोडा 1 चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, थोडं जिरे पावडर व धने पावडर घेतलेला आहे, थोडी हळद टाकलेली आणि थोडं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे आता आपण छान एकत्र करून घेऊ. आपल्या पाण्याची गरज नाही घालण्याची, कारण की आपलं कूट थोडं वलसर असतं आणि ती पेस्ट आपण काढून घेतली ना, त्यामुळे हे आता आपण छानपैकी पहा त्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये मोहऱ्या घातलेल्या आहेत, लसणाची पेस्ट घालते, 4-5 कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मिरची एक एक सोडून घेऊ, मसाला घातलेला. हे बघा, आपल्याला ही छानपैकी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आहे अशीच तेलामध्ये. हे बघा, मी ही अशीच तेलामध्ये भाजून घेते लाल होईपर्यंत. पाहू शकता तुम्ही, मी ही तेलामध्ये छानपैकी भाजून घेते. आता आपण याच्यामध्ये मसाले लाल तिखट घातलेला आहे मी, थोडा आपण गरम मसाला पण घालणार आहोत. हे पहा, थोडं मीठ घालणार आहोत, थोडी कोथिंबीर घालणार आहोत सुकी. आता हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊ. हे पहा, मी हे छानपैकी मिक्स करून घेते. आपला जो मसाला होता ते मसाला पण याच्यामध्ये आपण घालणार आहोत. छान एकत्र करून घेणार आहोत एकजीव. पहा, मी हे छान याच्यामध्ये मसाल्यात परतून घेते. आपली मिरची छान मिक्स करून झालेली आहे. मी आता याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. जास्त पातळ करायचे असेल तर जास्त पाणी घालू शकता आणि थोडी घट ठेवायची असेल तर कमी घालू शकता. मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. हे आता आपल्याला 10 ते 15 मिनिटे शिजून घ्यायचे आहे. हे पहा, मी हे 10 ते 15 मिनिटे भाजी शिजवून घेतलेली आहे. एकदम छान अशी झाली आपली शिमला मिरची. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.